वावर हिरे इथे भीषण अपघात, विटांनी भरलेली ट्रॉली अंगावर आल्याने महिला जागीच ठार. पाहूया सविस्तर बातमी. शिंगणापूर दहिवडी मार्गावर वावरहिरे घाटात सुरू असलेल्या विटांनी भरलेली ट्रॉली खाली महिला सापडून झालेल्या अपघातात सदर महिला जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सदर महिला वीट भट्टी कामगार होती. घटनास्थळी दहिवडी police तात्काळ दाखल झाले. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मांडवे, तालुका माळशिरस या ठिकाणाहून विटांनी गच्च भरलेला दोन ट्रॉली असलेला ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा यू अठ्ठ्याऐंशी तीस हा दहिवडीच्या दिशेने जात होता. घाट असल्याने ट्रॅक्टरमध्ये भरपूर रोड असल्याने दोन ट्रॅक्टरने त्या ट्रॉली ओढत असताना अचानकपणे त्या ट्रॉली मागे सरकल्या व महिला आणि तिचा पती हे दोघे ट्रॅक्टरमधून उतरून चालत जात असताना विटांनी भरलेली ट्रॉली अंगावर आल्याने महिला जागीच ठार झाली. यामध्ये सुदैवाने तिचा पती बचावला. अमोल माने आणि संतोष माने दोघेही राहणार मांडवे, तालुका माळशिरस, ट्रॅक्टरचे मालक असून तेही चालकच असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. तसेच रंजना वाघमारे असं मयत व्यक्तीचं नाव असून मांडवे येथील वीटभट्टीवर कामाला होती. ती मूळची नांदेडची असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. हा अपघात होताच वावरहिरे येथील नागरिकांनी त्या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. या संदर्भात police पाटील भारती भोसले यांनी दहिवडी police स्टेशनशी तात्काळ संपर्क साधला. त्यावेळी दहिवडीतून दहिवडी police घटनास्थळी दाखल झाले. याच दरम्यान police पाटील यांनी रुग्णवाहिकाला केलेल्या संपर्कानंतर रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर ठिकाणावरून चालक निघून गेल्याची माहिती समोर आली आहे.